ताराराणी ब्रिगेडच्या मध्यस्थीने सनशील्ड कंपनीमध्ये बंदिस्त असलेला क्रेन मशीन मुख्य मालकाच्या ताब्यात. सुधागड तालुक्यातील पाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सनशील्ड केमिकल कंपनीमध्ये पुण्यातील अन्सारी नामक मालकाचा क्रेन मशीन गेले 7 महिने चुकीच्या पद्धतीने बंदिस्त करण्यात आला होता. क्रेन मशीन मालक अन्सारी यांनी आपली क्रेन मशीन बाहेर काढण्यासाठी अनेक पद्धतीने प्रयत्न केले होते, परंतु काही करूनही त्याच्या मालकीचा बंदिस्त असलेला क्रेन मशीन बाहेर काढणे शक्य नव्हते. खूप प्रयत्न करूनही अस्वस्थ झालेल्या मालकाने ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे यांची भेट घेत मदतीची विनवणी केली. क्रेन मशीनवर अन्सर यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह असल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे हे ओळखून वंदनाताई मोरे यांनी पाली पोलीस ठाण्यात भेट घेत पोलीस निरीक्षक चव्हाण मॅडम यांच्यासोबत तोंडी चर्चा केली. सदरील प्रकरण लक्षात घेत चव्हाण मॅडम यांनी सनशीड केमिकल कंपनी व्यवस्थापन यांना बोलावून घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व ह्यावर मार्ग काढावा असे सांगितले. कंपनीने सुद्धा वंदनाताई मोरे आणि पोलीस निरीक्षक चव्हाण मॅडम यांच्या विनंतीला मान देऊन वरिष्ठांसोबत बोलणे करून 2 दिवसात मशीन देण्याचे आश्वासन दिले. दिलेल्या शब्दाचे पालन करून अखेर 7 महिने काही कारणास्तव बंदिस्त असलेल्या क्रेन मशीन मालकाच्या ताब्यात मशीन दिल्याने ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी सनशील्ड कंपनी मालक, व्यवस्थापक व पोलीस निरीक्षक चव्हाण यांचे आभार मानले. तसेच क्रेन मशीनचे मालक अन्सारी यांनी सुद्धा ताराराणी ब्रिगेडचे आभार मानले. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्षा कविताताई खोपर उपस्थित होत्या.
कंपनी आहे सुधागड तालुक्यामध्ये आणि इथे पुण्याची एक मशिनरी होती क्रेन, जी भाड्याने लावली होती, पण गेले 5-6 महिने त्यांचं भाडं त्यांना मिळालं नव्हतं आणि क्रेनही ताब्यात येत नव्हती. त्या संदर्भामध्ये कंपनीजवळ पहिला त्यांनी मालकाने संपर्क साधला होता, पण समाधानकारक त्याला ती उत्तरं न मिळाल्यामुळे मी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती आणि त्यावेळेला सुधागड पालीच्या पोलीस निरीक्षक सन्माननीय सरिताजी चव्हाण यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करून कंपनींना बोलवून घेतलं, कंपनी प्रशासनाला जाब विचारला आणि दोन्ही लोकांना समोरासमोर बसून सामंजस्य घडवून त्यांना त्यांची क्रेन त्यांच्या मध्यस्थीने आज आपण त्यांच्या ताब्यामध्ये देत आहोत. ताराराणी ब्रिगेडतर्फे मी सरिता चव्हाण यांचे आभार मानते.